वर्धा येथे सीसीआयने शेतकऱ्यांचा कापूस खरेदी न केल्यामुळे शेतकऱ्यांद्वारे कापूस गाडीला आग. पांढरकवडा येथील व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता रजनीकांत बोरले यांनी केला जाहीर निषेध. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार वर्धा येथे सीसीआय केंद्राने शेतकऱ्यांचा कापूस खरेदी न केल्यामुळे शेतकऱ्याने स्वतः आपल्या कापसाला आग लावली. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या या अवहेलनेच्या विरोधात पांढरकवडा येथील व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता रजनीकांत बोरले यांनी जाहीर निषेध केला. कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला जात नाही, त्यामुळे अशा घटना घडून येतात. वर्धा येथे घडलेल्या या घटनेचा निषेध श्री रजनीकांत बोरले यांनी केला आहे. सोबतच शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यात यावा. अमोल ठाकरे शेतकऱ्याने ऑनलाईन नोंद केली, परंतु पटवारी व तहसीलदार यांनी सातबाऱ्यावर नोंद केली नाही. यामुळे सीसीआयने अमोल ठाकरे यांचा कापूस खरेदी केला नाही. यामुळे शेतकऱ्याने कापूस भरलेल्या वाहनाला आग लावली. भविष्यात अशा घटना घडू नयेत ही बाब लक्षात घेऊन शेतकरी दुर्लक्षित होणार नाही व शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही. सीसीआय केंद्रावर असणारे कर्मचारी हे शेतकऱ्याला अडचण आल्यास त्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. ही घटना मन हेलावणारी असून असे घडता कामा नये, त्यामुळे या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. अशा प्रकारचे मत श्री रजनीकांत डालूरामजी बोरले, व्हिसल ब्लोअर तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी व्यक्त केले आहे.
पाणी पाणी हॅटून टाक, हॅटून टाक.
आणि तेवीस चोवीस ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेलं आहे, तरी पटवारींनी, तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद केल्यामुळे सीसीआय माझा कापूस नाकारला.
मी रजनीकांत डालूरामजी बोरेले, जिल्हा यवतमाळ, पांढरकवडा येथील रहिवासी आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आणि विसल ब्लोअर आहे. वर्धा येथे सी सी आय केंद्राच्या कापूसवर खरेदीवर शेतकऱ्यांच्या कापूस घेतला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी रागाच्या भोवरात येऊन त्यांनी कापूस गंजीला स्वतःच्या कापसाला आग लावून दिली आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज देश को कोणत्या मार्गाने चाललेला आहे आणि किसानाची, शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? ज्या ठिकाणी आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात जय जवान जय किसान जय विज्ञान, परंतु याच पार्श्वभूमीवर शेतकरी हा कृषी उत्पादक इसम असून हा देश कृषी उत्पादक देश म्हणून गणल्या जातो आणि या देशात शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकाटीची झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य दाम नाही, सोयाबीनला योग्य दाम नाही. त्यामुळे ही फार मोठी एक शोकांतिका आहे की जे शेतकरी शेत शेतात आपला पिकवतो आणि या देशाला चालवत आहे त्या शेतकऱ्याचे हाल होत आहे. याचा मी जाहीर निषेध करतो आणि शासनाला मी मागणी करतो की त्यांच्या कापसाला उच्चतम भाव द्या आणि त्यांच्या सोयाबीनला उच्चतम भाव द्या. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मताच्या भरोशावर तुम्ही निवडून येता, लोकप्रतिनिधी बनता आणि या ठिकाणी तुम्ही राज्य करता आणि तुम्ही सुखसुविधा भोगता, तर ही फार निर्लज्जपणाची गोष्ट आहे की अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडता, याचा मला खूप खूप खंत आहे. त्यामुळे मी या घटनेचा आणि शासनाचा निषेध जाहीर करतो आहे. त्याची जे केंद्र सी सी आय केंद्र कापूस खरेदीवर श्री अमोल ठाकरे यांनी त्यांचा कापूस आणला होता. प्रत्यक्षात त्याची जरी नोंदणी झाली नसेल तर एखाद्या शेतकरीला जर नोंदणी करता येत नसेल तर सी सी आय अधिकारी तो प्रतिनिधी आहे तिथलं, एक सेवा म्हणून त्याला दिलं असतं. नाहीतरी तुम्ही जनतेचे सेवक आहे, पगारीधारी तुम्ही नोकर आहे आणि लोकप्रतिनिधी हा मानधारी मानध मानधनी स्वरूपाचा लो सेवक आहे. तर या दोघांनी म्हणजे ज्यावरती तुम्ही शेतकऱ्यांचे मतं घेता आणि निवडून येता तेव्हा त्यांना सेवा देणे हे मूलभूत गरजा आहे तुमची आणि तुमचं प्रथम कर्तव्य आणि जबाबदारी आहे. त्या ठिकाणी तो त्याच्या निराश होऊन तो कापूसची स्वतःचा कापूस पेटवलं त्यावेळेस तो खूप ढसाढसा रडत होता आणि त्याचा लहान मुलगा त्याला धीर देत होता. तो चित्र पाहताना समाजावरील नागरिकांचे मन हेलावून गेलेले आहे. त्यामुळे मी सुद्धा त्या घटना तो व्हिडिओ पाहिलं तर माझंही मन पूर्ण रडल्यासारखं झालं आहे. त्यामुळे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आहे.